आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करू. भगवान baba hanuman ji को प्रणाम.
भगवान baba hanuman ji को प्रणाम.
महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम.
baba jumdev ji को प्रणाम.
परमात्मा एक. परमपूज्य parmatma ek sevak मंडळ निमकी नागपूरच्या वतीने आजची charcha baithak आमच्या निवासस्थानी नवव्या हवनानिमित्त सुरुवात झाली आहे ठीक 2 वाजता. तरी या चर्चा बैठकीत स्वयं भगवान baba hanuman ji आत्मरूपाने उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच या मार्गाचे संस्थापक सद्गुरू भगवान baba jumdev ji उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून साथ देणारी aai varansi उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सेवक, सेविका, बालगोपाल यांना माझा नमस्कार. तर आम्ही या मार्गामध्ये आलो माझ्या आईसाठी. माझ्या आईची तब्येत वर्षभर चांगली राहायची, पण 3 महिने जे पावसाळ्याचे 3 महिने आहे, जून, जुलै, ऑगस्ट, हे 3 महिने अशी तब्येत व्हायची की असं वाटायचं की हे आखरीचे श्वास घेता अशी त्याची तब्येत राहायची. काय त्यांची एक साईड माझ्या आईची एक साईड दुखत होती आणि एक संध्याकाळचा टाइम झाला होता पर्टिक्युलर, जसे संध्याकाळचे 5-6 वाजले ते अलगच करत होती, उलट्या करायची, अलगच तिची वागणूक बदलून जायची, ते वागणूक बदलून जायची. काय म्हणजे असं काय एकदम आता आखरी श्वास घेता असंच त्यांचं तब्येत होऊन जायची. तर ते आम्ही त्याच्यासाठी खूप खूप काही इकडे तिकडे फिरलो, देवदेवता बाहेरचं पाहिलं, सगळं पाहिलं, बाहेरचं आहे म्हणत होते सगळेजण. तर आम्ही बहुत देवाकडे फिरलो, अमरावती जिल्ह्यापर्यंत गेलो आम्ही, अमरावतीपर्यंत गेलो आम्ही, तरी आम्हाला काही फायदा नाही झाला. तर जिथे तिथे जिथे तिथे पैसे वाटत होतो आम्ही, 10-20 हजार, 10-20 हजार सगळीकडेच वाटल्यासारखे वाटायचं, पण काही फायदा नाही व्हायचा. फायदा व्हायचा तर तो तात्पुरता व्हायचा, आणि जसे ते पावसाळ्याचे 3 महिने आले तरी परत तब्येत जशान तशीच व्हायची. तर मग कोरोना काळानंतर मग त्यांची तब्येत एकदमच सिरियस झाली होती. तर आम्ही आता मम्मीनं डिसाईड केलं होतं की आम्ही मार्गामध्येच येणार होतो असं माझ्या मामानी सांगितलं होतं का या मार्गामध्ये बाहेरचं काही होत नाही. तर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला का त्यांच्या गावाकडे खूप सारे परमात्मा एकमध्ये आहे, तर तुम्ही परमात्मा एकमध्ये जा. पण आमच्या घरी कानोबा बसत होता, तर माझे वडील म्हणायचे का माझ्या नवसाचा कानोबा आहे, तर कानोबाची पूजा करणं मी करीनच, तर मला मार्गात नाही जायचं असे त्यांनी म्हणत होते. तर मग मम्मी म्हटली की एक तर मार्गात जाऊन, नाही तर मी आता कुठं बाहेरही नाही येत, कोणत्या दवाखान्यात नाही येत, कोणत्या देवी देवताकडे नाही येत, कुठेच नाही जात.
जाईन तर परमात्मा एकमध्येच जाईन असं त्यांनी म्हटले. पण समजुतीसाठी ती एकदा मामाकडे गेली होती. मामाच्याकडे आले होते एक जण नागपूरचे, तर त्यांनी म्हटले होते की 6 महिन्याची गॅरंटी देतो, 6 महिन्यानंतर या बाईला लखवा मारते असं त्यांनी म्हटलं होतं. तर तरी पप्पा माझे तयार नव्हते झाले होते मार्गाच्यासाठी. तर मग आम्ही घरी येऊन म्हटलं तर जाणार त्याच मार्गात जाणार, नाही तर नाही होणार, असा आमच्या घरी वाद निर्माण झाला होता. तर मग पप्पा का आम्हाला मग किशोर भाऊ जाडे यांनी मार्गातच होते, तर त्यांनी सांगितले होतं का असं असं होते बा चांगलं, पण त्यांचे कार्य चालू होते तर त्यांनी आम्हाला परिपूर्ण margdarshan करू शकले नाही. तर विजूभाऊ कटारे यांनी आम्हाला मेश्राम काकाजीकडे घेऊन गेले. तर त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा सांगितली, आम्हाला चांगलं समजून सांगितले आणि समजून सांगितले तर तुम्ही ठाम आहे का म्हटले, या मार्गात यासाठी तुम्ही ठाम आहे का म्हटले, तर आम्ही हो म्हटलं. जसे त्यांनी शब्द दिले का तुम्ही साफसफाई करा, तसेच शब्द दिल्याबद्दल दुसऱ्या दिवशीच माझ्या आईची तब्येत चांगली झाली. ते जेवणसुद्धा नव्हती करत, तर ते जेवणसुद्धा करायला लागले, छान जेवण करायला लागले. तर आमचा विश्वास त्या मार्गात याच्या म्हणजे कार्य घ्या 3 दिवसाचे कार्य चालू व्हायच्या अगोदरच आम्हाला अनुभव कळला का 2-3 दिवसा दुसऱ्याच दिवशी आमचे सर्व दुःख दूर झाल्यासारखे झाले होते. तर मग आम्ही सर्व साफसफाई केली, देवी देवतांचं विसर्जन केलं आणि या मार्गात यायचं ठरवलं. असं आम्हाला अनमोल margdarshan मेश्राम काकाजींनी दिली, यांचा धन्यवाद. आणि माझ्या बोलण्या चालण्यात वागण्या चालण्यात काही भूलचूक होत असेल तर त्याला क्षमा करून द्या. नमस्कार.
काकाजी थांबा म्हणत आहे.